नमस्कार, मी doctor Suresh, teacher education simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्पर्धा परीक्षांच्या वर्गीकरण क्लासिफिकेशन या अंतर्गत शिक्षणशास्त्राच्या संदर्भात येणाऱ्या प्रश्नांचा आपण इथे विचार करणार आहोत. एक दहा प्रश्न आपल्या नमुना गाथ दाखल घेतलेले आहेत. त्या निमित्ताने आपल्याला ह्या प्रश्नांचा रोख कळू शकेल आणि प्रश्न कसे सोडवायचे त्याच्या संदर्भातही आपल्याला एक दृष्टिकोन मिळू शकेल. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणता शिक्षकाच्या अभ्यासक्रम नियोजनाच्या प्रक्रियेशी संबंधित नाही? उद्दिष्ट निश्चित करणे, विद्यार्थी मूल्यमापन करणे, शिक्षकांच्या वेतनाचा निर्धार करणे आणि शिक्षण साहित्य निवडणे. यामध्ये शिक्षकांच्या वेतनाचा निर्धार करणे हे व्यवस्थापनाचा किंवा सरकारचा विषय, तो आपल्या अभ्यासक्रम नियोजनामध्ये येत नाही. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणती क्रिया शिक्षक आणि विद्यार्थी संवादाचा भाग नाही? प्रश्न विचारणे, शंका निरसन, गृहपाठ करणे आणि अभिप्राय देणे. यामध्ये गृहपाठ तयार करणे हा विद्यार्थी घरी बसून करत असतो, म्हणून त्या गृहपाठ करताना करीत असताना शिक्षक विद्यार्थी संवादाचा भाग तो होऊ शकत नाही. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणता गुण शिक्षकाला शिक्षणात प्रेरित करणार ठरणार नाही? सहानुभूती, शिस्तप्रियता, अज्ञानाचा स्वीकार आणि संवाद कौशल्य. अर्थात अज्ञानाचा स्वीकार करून आपल्याला चालणार नाही. आपण शिक आपलं कामच ज्ञानदानाचं असल्यामुळे आपल्याला ज्ञानी असणं, जास्तीत जास्त विषयात ज्ञान मिळवणं हे आपलं कर्तव्यच असतं. त्यामुळे अज्ञानाचा स्वीकार हे या ठिकाणी चुकीचं उत्तर आहे, ह्या वर्गीकरणात तो बसत नाही. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणता घटक विद्यार्थी केंद्री शिक्षणास स्थान नाही? प्रकल्प आधारित शिक्षण, स्वअध्ययन, शिक्षकांचे एकतर्फी व्याख्यान, गटचर्चा. यामध्ये विद्यार्थी केंद्रित प्रक्रिया असल्यामुळे एकतर्फी व्याख्यान जे आहे शिक्षक स्वतः बोलतात ते एकतर्फी होतं, त्यामध्ये तो विद्यार्थी केंद्रित नाही, विद्यार्थ्याचा सहभाग त्यामध्ये नसतो, म्हणून शिक्षकांचे एकतर्फी व्याख्यान हे या ठिकाणी योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणता प्रकार शिक्षकाच्या मूल्यमापन पद्धतीचा भाग नाही? सतत मूल्यमापन, परीक्षा, प्रात्यक्षिक आणि मनोवैज्ञानिक विश्लेषण हा शिक्षकाच्या मूल्य मूल्यमापनाचा भाग नाही. हा एक विश्लेषणाचा भाग असतो. याचा याच्या आधारे कुणाला गुण दिले जात नाही किंवा कुणाला पास फेल असं केलं जात नाही. हा एक वेगळा अंगाने त्याचा विचार केला जातो, पण त्याचा परीक्षेसाठी विचार केला जात नाही. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणता प्रकार शिक्षणाच्या उद्दिष्टांमध्ये गणला जात नाही? ज्ञानाचा प्रसार, कौशल्यांचा विकास, आर्थिक लाभ आणि मूल्य संवर्धन. आर्थिक लाभ हा शिक्षणाच्या उच्चतर उद्दिष्टांमध्ये मोजला जात नाही, तर ज्ञान, कौशल्य, मूल्य वाढवणे हे शिक्षणाची खरी उद्दिष्टे मानली जातात.
प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश शिक्षणाच्या संदर्भात होत नाही? शिकण्याची गती, शिक्षकाचा अनुभव, बाजारभाव आणि शैक्षणिक संसाधने. तर बाजारभाव या घटकाचा शिक्षणाच्या संदर्भात समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणता प्रकार शिक्षण पद्धतीचा भाग नाही? गटचर्चा, व्याख्यान, अभ्यासक्रम निर्धारण, संवाद. यामध्ये अभ्यासक्रम निर्धारण हा अध्ययन अध्यापनाचा भाग नाही, हा एक शैक्षणिक नियोजनाची ती प्रक्रिया आहे. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणता शब्द शिक्षकाच्या व्यवहारातील भूमिका सूचित करत नाही? मार्गदर्शक, परीक्षक, खेळाडू आणि सल्लागार. खेळाडू हा जो शिक्षकाला खेळाडू म्हणून बघितलं जात नाही, बाकी ज्या इतर भूमिका आहेत त्या शिक्षकांच्या शैक्षणिक भूमिकांशी निगडीत आहे. आणि शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणता घटक अभ्यासक्रम विकासात महत्त्वाचा नाही? विद्यार्थ्यांची गरज, सामाजिक मागणी, शाळेचं भौगोलिक स्थान आणि पालकांची आर्थिक स्थिती. पालकांची आर्थिक स्थिती हा अभ्यासक्रमाच्या विकसित करत असताना त्याचा थेट प्रभाव नसतो, तर विद्यार्थ्यांच्या सामाजिक शैक्षणिक गरजा ह्या महत्त्वाच्या असतात, त्या दृष्टीने अभ्यासक्रम तयार केला जातो. यासारखे प्रश्न आपण जास्तीत जास्त सराव करण्याचा प्रयत्न करा. हे पाठ करण्याचा भाग नाही, हा एका शिक्षण प्रक्रिया समजून घेण्याचा भाग आहे. या निमित्ताने आपल्याला शिक्षण प्रक्रिया समजेल आणि शब्द बदलून अर्थ वेगवेगळे प्रश्न जरी विचारले तरी जर आपल्याला मुळात अर्थ माहिती असेल तर आपण त्या प्रश्नाचं उत्तर अचूकपणे देऊ शकू.